तर फायनली म्हणजे आपली डिश तयार आहे. हे बघा, चिकन, कोलंबी आणि ह्या काय दा बोंबील, राईस आणि भाकरी. तेल एवढं टाकूच लागता जास्त.
हो.
कमी करते.
अगं, तेवढंच टाकतात ग.
चांगली हा. हवा आता वाडे दाखवची नाही हा. ये. नमस्कार मंडळी, मी शैली मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणखी एक नवीन व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, आज मुंबईवरून आम्ही गावात जायचं आहे, तर गावात जायचं आहे तर आज स्पेशल मग काहीतरी डिश बनवूया. तर स्मृती तिकडे किचनमध्ये काहीतरी करता. आज काय हा?
आता कोळंबी, बोंबील.
कोळंबी हा. हे काय, एका काय म्हणतो, बोंबील म्हणतात.
बोंबील म्हणजे हे आहे
आणि सिद्धेशसाठी चिकन. सिद्धेश मच्छी खायत नाही म्हणून त्याच्यासाठी या चिकन आहे.
चिकन.
तर अशी सगळी रेसिपी आज. आणि ह्या झाला की आज रात्री बघू जी भेटत त्या गाडीत गावात जाणार आहोत. काकी कोलमी नीट करता.
हे आमच्या सिद्धेश.
मांदेली पण हा?
मांदेली पण आहे, मांदेली पण आहे. मांदेली
चिकन.
मांदेली, ते बोंबील. दाखव उडून बोंबील. बोंबील. थोडा करायचं. अच्छा.
हे मोठ्यांचे बरे काढतात मग, गावाकडे सगळे लहान असतात.
हा, हे ते गावाला कसे लहान असतात ना.
हे पटकन येतात.
आणि मग असं ना. बरं.
कोलंबी तर नीट करून झाली आणि आता बाकी हे काय ते बोंबील साफ करता आणि यावर जास्त काय दाखवत राहणार नाही. आता कसा साफ करता तुमका माहितीच असत. श्रुती तयारच आहे रेसिपी बनवू. काय बनवत याचं आता?
मॅरिनेट करायचं.
हा ना, त्याच्यात आता आपण लिंबू पिळून घेऊया मॅरिनेट करण्यासाठी. हळद, आला पेस्ट, चिकनमध्ये दही टाकतात ना?
हा.
त्या साईडला काय ते वाटप?
ते वाटण करूया. हे तोपर्यंत मॅरिनेट होईल.
हे आता आपण 20 मिनिटं 15 मिनिटं मॅग्नेट वगैरे ठेवूया. आणि
हे वाटण.
हे वाटण काढलेला चालू आहे. कशासाठी वाटण काढलं तो?
कोलंबीचा रस्सा.
कोळंबीचा रस्सा करूचो आपल्या.
कोळंबी रस्सा आणि बोंबील.
थांबायचा का आता आपल्या?
हा.
तर थोडा उशीर थांबूया 10 मिनिटं.
हे होऊ दे तोपर्यंत वाटण बनवूया.
ठीक आहे, वाटण बनवूया. वाटण असं काय म्हणजे समजलं नाही मग.
म्हणजे?
वाटण सांग.
फोडणी देतो तू?
खोबरं भाजायचं आता.
नाही, हे खोबरं.
तू हा भाजून घेत. हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, समजलं समजलं.
खोबरं भाजायचं तो भाजून घेऊया.
आता कांदा खोबरा.
पहिले कांदा टाकायचा ना?
<laughs> आता टाक.
गजब बेइज्जती है।
मग आता बोलावंच लागतं ना मला मग.
अरे, विचारलं.
हा मग.
आता रेसिपी तू बनवतो ना, तुका माहिती आहे काय टाकतलंस पहिला आता. वाटापाचा पूर्ण करपूच देणार ना.
हम्म.
काकीच्या इकडे बोंबील साफ होत तसं. त्या बोंबलाचं काय करतला?
फ्राय.
फ्राय. पटपट करा ना मग. मुंबई मुंबई म्हणते गाव गावचा.
हे लाव जरा बटन.
चला, त्याच्यात आता आपण खोबरा टाकूया, सुक्या खोबरा.
सुकं खोबरं.
व्यवस्थित करा आपला ना आता कांदो.
हा, परत भाज, त्याच्यामध्ये भाजायचं आहे ना. मग हे काढते, हे नको जाऊ.
ते शेवटचा किस राहिला त्याचा. आणि परत आपण आता ढवळून घेऊया, त्याच्यात भाजायचं ना तो.
हा.
काकीची कोळंबी साफ करून झाली आहे.
बोंबील.
सॉरी, बोंबील. कोळंबी त्याकडे
बोंबील झाले तुझे.
झाला ना?
थंड करूया मग मिक्सर.
हे आता थंड करून ठेवणार.
वाटण.
अच्छा, वाटप लावूचा.
सुकं खोबरं टाकलं.
चला मंडळी, आता झाला आपला. आता थंड करत ठेवायचं, त्याच्यानंतर आता वाटण लावायचा.
वाटण.
तर आमचा वाटा तिकडे थंड होऊ ठेवलेला, तोपर्यंत आम्ही बोंबील फ्राय करून घेतो.
नाही, मॅरिनेट.
अरे हा, तर एका पण आगुळ लावूचा.
त्याला हे लावून सगळा मसाला लावायचा.
आता हळद.
हळद. हा, हळद टाकला त्या बरोबर त्याका मॅरिनेट होता ना.
मीठ पण टाकू ना?
मीठ मसाला.
आत्ताच ए.
मसाला पण बरोबर मीठ टाक आणि ते सगळं हे लावतो.
मग थोडा वेळ आगूळमध्येच ठेवते.
हा.
त्याच्यात आपण आता लिंबू पिळून घेऊया. जो हिवळान वास होता त्याच्यासाठी. एका काय नदीतल्या समुद्राच्या माशांका येत नाही एवढं वास, पण नदीतले मासे त्यांना प्रॉपर आगूळ टाकूच लागता कोकमाने. आणि काकी अशी आचऱ्याची असल्यामुळे का समुद्राची सवय आहे माशांची. तू लय खाला अशी ना तिकडे?
मी खायचीच नाही मच्छी.
जाऊ दे मग, तुका बोलतात नाही माका पण.
आता खाते मी.
आता खाता.
लग्न झालं तेव्हा.
बोंबीलकडे मॅग्नेट होऊन ठेवलेले आहेत आणि यासाठी आता आपण वाटाम लावून घेऊया कोलंबीसाठी. स्वयंप्रकाशी तू तारा.
हम्म.
हा.
ते कोथमीरचं असतं ना दांड्या, ते टाकते.
त्याच्यात आपण आता वाटपासोबत कोथमीर हातावर टाकून घेऊया. झाला ना? चला, वाटाप लावून तर झाला. तुका आता टेन्शन आहे सगळा जेवण करताना या.
जेवण करतो म्हणजे काय, वरात आला तर करायचं, नाही तर मग काय तर नाही, मग तूच कर, मग कशाला भात नाही.
हं.
आहे दादा, आहे तिथे ठेवलाय.
खलबत्तो हा, पण त्याका भेटत नाही काय.
आहे तो पण पुढे जाईल.
आता पडतच हा.
तो तिकडे जाईल, तो मिक्सरच्या बाजूला.
अच्छा, जाऊन दे. धुवचं लागता म्हणून तो घेऊन नाही.
चालेल.
चला मंडळी, कढई ठेवलेली आहे. आता आपण तेल टाकूया. कढई थोडी तापली पण आहे. एका पण फोडणी देतो ना.
लसूण.
आवाज येता त्याला याचो.
हा.
तेल एवढं टाकूच लागता जास्त.
हो.
कमी करते तू.
अगं तेवढंच टाकतात ग.
हा.
तू येऊन कर ना मग. तूच कर ना मग येऊन.
एकदा आपण पाटील काकाकडे जाऊया तिकडे शेतावरती, गावा गेलंस काय
हा हा हा.
खरंच.
नाही काकी? तू येऊच नाही म्हणा, कारण तिकडे गाडी जायत ना.
गाडी लाव चालू शकते.
नको, तसं आम्ही जेवण येऊ आता कडना. तू ये तकडे. हा.
कोथमीर, आलं लसूण आणि मिरचीची चटणी पेस्ट.
पेस्ट.
तनिषा घेऊन जा, तनिषा.
तर तयारच आता नु.
काय.
बरा आता.
काय येत नाही ना. नाही नाही, बरं आहे खरंच.
वाटप.
वाटप आधीच?
हा.
वाटप नंतर टाकतात म्हणजे? आधी टाकतात? हां, ओके.
ते ती आई वेगळं करते.
हां, ठीक आहे, तू वेगळा करतो.
आमचं.
ते वाटप केलेलं टाकू.
त्याच्यात आपण वाटप टाकून घेऊया. आमच्याकडे वाटप लेट टाकतो आम्ही, पण ह्या आधीच टाकता. वास तर बरोबर लागला आता फोडण्याचो. अजून बोंबीलत, मांदेली, चिकन. हे कसला मसाला?
पप्पानी आणलाय.
कोणतो पण?
मालवणी मसालाच आहे. आणि तो खालती येतो आग. तो नाही टाक.
आगरी दाखव, आगरी मसाला दाखव.
खालती येतो आता.
नंतर टाकतेला ना याच्यात?
हा, लावताना टाकते मी.
ठीक आहे.
हळद.
मसाला लय आहे मालवणी भारी. ही मिरची पावडर.
हा.
जरा कलर येऊसाठी ना?
हा. गरम मसाला.
ढवळून मिक्स करून घ्यायचा. तू हॉटेलच टाकी ना. काय घ्या की हॉटेलला घे. हा, हॉटेलला येऊन सध्या चलता गावाक येऊन. एवढे बोकड कापले, तेवढे बोकड कापले.
त्यानंतर
त्याच्यानंतर हॉटेलला की ना, हॉटेल बाकी शिजत ठेवणार किती उशीर?
हे तेल सुटेपर्यंत फक्त साईडने.
हां, 5 मिनिटं. ओके, 2 मिनिटं, ओके.
2 मिनिटं.
तू काय?
झाला ना?
हा, तो मसाला शिजला.
ग्रेव्ही मस्त आली आपण. ठीक आहे, आता ग्रेव्ही आपली व्यवस्थित तयार आहे. आता आपण
प्रॉन्स टाक.
काय म्हणतो ते का?
कोलंबी.
हा, असे नवीन नवीन शब्द हे करू नको तू.
प्रॉन्स बोलली फक्त.
हा, हे धरू का? काय तापलेले असते ना. कोलंबी शिजाक काय टाइम नाही ना लागत. आता याच्यात काय टाकणार शिजल्यानंतर?
आता मीठ टाकूया आणि मग थोडं पाणी.
ओके, चला म्हणजे आता आपण मीठ टाकूया. ह्या नाही तर चवत नाही मिठाक. नाही, सॉरी, कोलंबी.
झाले ना आता तयार?
हां, फक्त पाणी टाकायचं आहे.
आणि खावचा.
कोकम पण टाकायचं.
अरे हां, कोकम पाणी टाकूया. हां टाक. एवढा पाणी मग आपणच घट्ट होतला ना.
हां.
आणि ग्रेव्ही पण होतली जास्त.
आई थोडं पाणी दे. टोमॅटो टाक.
टोमॅटो लेट टाकता, आधी टाकतात ना फोन नाही देताना.
वरून टाक.
वरून टाकता लय शिजता म्हणून.
नाही, मी व्हिडिओ तसंच बघितलं, तसंच करते.
हा व्हिडिओ बघून केला. Okay okay. चला मंडळी, आता आपण कोकम टाकूया त्याच्यात.
कामाला.
आणि अशा प्रकारे झाला ना सगळा व्यवस्थित.
हा, ते शिजायचं आहे.
एक रिस ना शिजूचा बाकी. हे आता आपण आता 10 मिनिटं 15 मिनिटं शिजच ठेवूया. चला कोलंबी इकडे शिजता तोपर्यंत आपण इकडे बोंबील फ्राय करूया. नुसते सगळा मीठ मसाला लावून घेतला ना. ह्या ना काय लावलं का पीठ?
काय? ते हे झालं ना त्याच्यात.
ओके. चला मस्तपैकी शिजला तर दिसता. तर वरती कोथिंबीर मारून घेऊया आपण. झालं ना, फ्राय करूया. चिकन शिजला?
शिजत ठेवलं, वाटण टाकायचंय फक्त.
हां सांगायचं तरी होता मग बोंबील ह्यात टाकलं ते. मी चिकन काय एवढं दाखवू ना, पण चिकन आपला रेडी झाला तयार.
वाटण टाकायचं.
वाटण टाकू त्याच्यात
हां.
चिकन कोलंबी मांदेली सॉरी.
मांदेली आहे.
आता बोंबील फ्राय करता.
मांजरे पण आता तळून घेतलं का आईसाठी, तुझ्यासाठी ठेवल्या ना.
तिनेच केले.
हा, मग तिचा झाला की तू करणार आहे. फक्त मांजरीच राहले ना आता.
हो, त्या टाकेल टाकून.
ओके चला, तू काय भाकरी बाजू घेतं का आता?
हा, तुला देते पटकन वाडे पण नाही, तुला पण देते एक वाटी पटकन.
सिद्धेशसाठी.
माझं एवढं आहे ना.
चला झाला आपलं तसं जेवण, ह्या काय एवढ्यात करूचा नाही.
त्यानंतर कसं.
तर सिद्धू भाकरी वगैरे झाले, फोनवर नाही ना त्याका भाकरी झाले. मग काकी आता भाकरी वाजता, मी काय त्याची वाट बघणार नाही, मी आता जेवण घेणार कारण माका जावचा गावा का. तर फायनली म्हणजे आपली डिश तयार आहे. हे बघा चिकन, कोलंबी आणि ह्या काय दा बोंबील, राईस आणि भाकरी, कांदो. चला सुरुवात करूया, टेस्ट करून सांगते स्मृतीन कसा केला ना आता. <laughs> चला पटपट खाऊन घेऊया, गावात जायची ट्रेन पण भेटा करूया. तर बघू रात्री जाणार आहे, एवढ्यात नाही.
तिखट आहे.
तिखट नाही, वरती करा खाल्लंय.
हा.
एक नंबर भारी. हा तू पण घेतो का जेव?
हा.
काकी जेवण एक नंबर हा. होय होय एक नंबर हा, मस्त. आता काय नाही का हॉटेलला खूप सांग. <laughs> मंडळी आता आम्ही दिवा स्टेशनवरती आहोत आणि आता गावात जातोय, तर फुला घेऊन जातोय. माझ्यासोबत वेदू हा आणि आम्ही आता वेणी घेऊ गेला. काही 7 वेणी होते,
हे 50, हे 25, 75. चारच आहे.
चारच आहेत. कसे ते एक मिनिट फोन करतोय. आणि गुलाबाची फुला कशी आहेत?
गुलाब 10 रुपयाला एक.
लावली एक. ठीक आहे.
काय पैसे?
आणि गुलाबाची फुलं दे 7.
किती देऊ?
उद्या राहतील ना?
हा, रात्री पाण्याने ठेवा फक्त.
तसं नाही, आता रात्रभर,
हा, तशी राहते.
उद्या डायरेक्ट गावाकडे
हा, राहते.
कोकणात. चल हे खात घे. मी पण अजून आज खाल्ले नाही.
प्राईम किती?
फ्रँकी एक द्या.
फ्रँकी आज काल पण मी फ्रँकी खाल्लंय, स्मृतीने बनवलेलं आहे. खरं? अरे मग भारी बनवलेलं आहे, पण ती व्हेज मध्ये होती.
नॉनव्हेज मध्ये.
व्हेज होती. चल चल खा चल. एकच पाहिजे, पार्सल नको, खायला दे. हा टेस्ट बघायची आहे त्याला, टेस्ट बघायची आहे त्याला.
मी झालोय दोनदा दोनदा.
दोनदा झालं नको का तू नटोले नटो मी ठाव निलय. चांगली हा. आता आमच्यात वैष्णव ऍड झालो. जाता आता आपण म्हटलं चायनीज खाऊया. पटकन हा पटकन घ्यावा आता, वाडे दाखवचे ना या. ये पटपट जाऊचा आमका. जाऊ सूप पण इला. काय रे मी जाऊ पुढे काय तसं बॅग बरे. म्हणजे आता ठाणे स्टेशनवरती येईल आणि लाईन बघितलास ना तर खूप म्हणजे खूप लाईन आहे आता त्या टोकापासून आहे. तरी पण म्हटलं जाऊया, येणार होते लवकर पण काय एवढी गर्दी नसते असं विचार केलं. लास्ट मी आहे सगळ्यांच्या शेवट, पाठी कोण नाही माझ्या. बघू जागा भेटता का, चढाक भेटला मॉब झाला का वा?
हा.
ओळखला?
होय, ओळख.
हा
व्हिडिओ करताना ओळखलं, ओळखलं.
तुझे पण व्हिडिओ बघते, आले आले टाकू लागला असतो.
हा, व्हिडिओ झाला.
गाव गाव कोणता?
आमचं तारकर्ली.
तारकर्ली.
तारकर्ली
ठीक आहे ठीक आहे.
का म्हाडात करली.
मी पण म्हाळाकच चाललोय उद्या म्हाळा ना.
हा, दररोज. हा.
फायनली म्हणजे आम्ही आता ट्रेनमध्ये उतरला. बसाक तर काय जागा नाही, बघा तुम्ही गर्दी आहे. तर मला अजून सीटवर बसून कंटाळा येतात.
चला तर मंडळी, कणकवली स्टेशनवरती इला. मध्ये मधचे काय काही व्हिडिओ ते घेतले नाही, सर्व झोपले जागा भेटली तर. आता आहे ना, आता घरात येणार आणि आत्ताचा जो व्हिडिओ होतो हे स्टॉप करणार, परत माझा व्हिडिओ नवीन करणार. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.